म्हसवडसह माण तालुक्यात काही भागात बुधवारी दुपारी 1 वाजून 49 मिनिटांनी जोरदार जमीन हादरून सोडणारा घुम असा गूढ आवाज झाला. त्यामुळे खरे तर संपूर्ण माण तालुका हादरून गेला व भूकंप झाल्याप्रमाणे नागरिक घराबाहेर येऊन एकमेकांना आवाज ऐकला का, कशाचा होता, भूकंप तर नाही ना, मग हा गूढ आवाज कशाचा होता याची चर्चा मात्र तालुक्यात सुरू होती. बुधवारी म्हसवडचा आठवडा बाजार, या बाजाराला जवळच्या 5 तालुक्यातील व्यावसायिक तर आठवड्याच्या बाजारहाटसाठी बाजार तळावर हजारो बाजारकरी खरेदी विक्री करत असताना दुपारी 1 वाजून 49 मिनिटांनी मोठा घुम असा आवाज झाला व जमीन थोडी हादरल्याचे जाणवल्याने बाजारात मग्न असलेले बाजारकरी पूर्ण हादरून गेले. नक्की काय होत आहे, आवाज कशाचा आहे हे कोणाच्याच लक्षात आले नाही. पोलीस ठाण्यात, तहसीलदार कार्यालयात चौकशी केली, मात्र या गूढ आवाजाचे रहस्य काय उलगडले नाही. Mahesh Kamble, 7 Star News, Mhaswad.